गो पकले ये कसा काय ता? खंय नाही गो, वाळ्यात गेल्लो. हो, पाणी काय माझ्याकडे? पाणी आहे आमच्याकडे इंजिला. पावसाचं पाणी असलं की पावसाच्या पाण्यात वावरतं, नाही तर मग व्हाळ्यात जाऊ व्हाळ्यात वावड्यावर जाऊ व्हाया. तर व्हाळ्यात गेले आता इथे कपडे धू काय नाही. ह्या बघ, ह्या बघ, हे मुळे मुळे घेतलं. काय करू, वार असा. हे बघ, हे बारके मरांदे, तेवढा तर तेवढा. हे बघ, ह्या मुळ्याचा थपथपीत करतले. हे बघ, ह्या बघ, 50 रुपयाचे. आणि किती येतले? आणि हे मासो काल गेलेलो घोवान माझ्या मासो आणलेले. हा कसला बाई नाव तर माका नाही माहिती हा, समजलं? मरांदे, दह्याची तान दुधावर नी दुधाची तान दह्या ताकार म्हणतात तर तसला. माका बाई वासा व्हाया. तुका माहिती हा, माझ्या घरात दर रविवाराक मटण ह्या असतात कोंबडा. बकरो काय मी खायत नाही. हो, नाही तर काय, अगदीच काय नाही तर मधला वासाक तरी व्हाया.